नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजची BREAKING NEWS.
घंटागाडीवर वाजणारा आवाज फक्त वाजतो बरं का, ते ऐकायला येत नाही. म्हणजे सांगायचं त्यांनी, ऐकायचं नाही असंच का? माधवनगरातील कचऱ्याचं संकट. राणा प्रताप चौक ते अहिल्यानगर कचऱ्याचा ढिगारा नागरिकांच्या जीवनावर प्रतिकूल परिणाम. कचऱ्याच्या दुर्गंधीत जीवन. माधवनगर ग्रामपंचायतीतील नागरिकांची व्यथा. कचऱ्याच्या ढिगाऱ्याने शाळकरी मुलांचं जीवन अवघड. माधवनगर ग्रामपंचायतीत कचऱ्याची समस्या आणि नागरिकांचे प्रश्न पडतायत. आपण रोज सकाळी ऐकतो घंटागाडीवर एक आवाज, प्रचारात्मक आवाज असतो आणि त्यावर सतत एक दंडात्मक कारवाई करण्यात येईल असं नागरिकांना सांगितलं जातं. इतरत्र ठिकाणी कचरा टाकू नये, नाहीतर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. मग हा कचरा कोण येथे टाकला, कोणावर होणार कारवाई, असं नागरिकांचं माधवनगर ग्रामपंचायतीला प्रश्न आहे. माधवनगर ग्रामपंचायतीतील कचऱ्याचा ढिगारा नागरिकांच्या जीवनावर प्रतिकूल परिणाम. माधवनगर ग्रामपंचायतीतील राणा प्रताप चौक ते अहिल्यानगर या 1 किलोमीटर अंतरावर कचऱ्याचा मोठा ढिगारा नागरिकांच्या जीवनावर प्रतिकूल परिणाम करतोय. या ठिकाणी मोकाट जनावरं प्लास्टिकच्या पिशव्या खात असल्याचं दिसून येत आहे, ज्यामुळे शाळकरी मुले आणि मुलींना येणं जाणं अवघड झालंय. या कचऱ्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम होतोय. नागरिकांनी ग्रामपंचायतीला अनेकदा निवेदन देऊन कचऱ्याच्या समस्येवर लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मुलांना कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे आजारी पडण्याची भीती वाटते. घंटागाडीवरून नागरिकांना कचरा इतरत्र टाकू नये म्हणून सूचना दिली जात असताना हा कचरा कोण टाकतं आणि कोणावर कारवाई होईल याचा प्रश्न नागरिकांना पडतोय. प्रशासकीय पातळीवर कचरा संगोपनाच्या प्रचार मोहिमेचे प्रयत्न सुरू असताना त्याचा प्रत्यक्ष परिणाम या ठिकाणी दिसून येत नाही. डुकरांची शाळा कचऱ्याभोवती भरत असल्याचं दृश्य दिसून येत आहे, ज्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर होतीये. माधवनगरातील कचऱ्याचा संकट. राणा प्रताप चौक ते अहिल्यानगर कचऱ्याचा ढिगारा नागरिकांच्या जीवनावर प्रतिकूल परिणाम. कचऱ्याच्या दुर्गंधीत जीवन. माधवनगर ग्रामपंचायतीतील नागरिकांची व्यथा. कचऱ्याच्या ढिगाऱ्यानं शाळकरी मुलांचं जीवन अवघड. माधवनगर ग्रामपंचायतीतील कचऱ्याची समस्या आणि नागरिकांचे प्रश्न पडतायत.
तर आता झाला 15-20 वर्ष होत आले त्याच्या कचरा ह्यो.
15-20 वर्ष झालं पडतो इथं.
होय होय.
मग हे ग्राम ग्राम कोण टाकतं इथं?
ती ग्रामपंचायतवालेच की.
ग्रामपंचायतवालेच घालतात, घंटागाडीवालेच.
होय. हा.
मग हे रोड आहे, मेन हायवे आहे, मग ह्याला कोण काय बोलत नाही?
कोण काय बोलावा, तक्रार द्यावा म्हणजे कोण ऐकत नाही. तिथं मुलकात ते कोंबड्याचं घाण कापलेलं आहे, ते कापलेलं आणून टाकते. ते रास झोप नाही, वास एवढा मारते.
कुणाला तक्रार करताय तुम्ही?
त्या ग्रामपंचायत मग दोन तीन सांड करते, ते काय केलं नाही ते.
ऐकत नाही. काय म्हणला? काय म्हणला?
वारं सुटलं म्हणजे सगळ्या घरातली कागद उडतात, घाण कचरा सगळा. आणि संध्याकाळच्याला कोण पेटवलं म्हणजे मस्तीचे लोक सगळं धूर, जेवण जात नाही, लहान पोरं माणसं आजार.
होय ना? हे एरिया कुठला आहे हो? हे काय एकता नगर काय?
एकता नगर, पिवळी पाटी एकता नगर.
पिवळेपाटी एकता नगर.
आता परवा 50,000 रुपये घातला, छाती भरली त्या धुराना वासामुळे.
होय ना?
होय, 50,000 रुपये घातला. किती घाण वास येते, किती कचरा असता, सगळा नमुन्याचा कचरा असता. पेट्रोल मध्ये कसली वास सुटते, जेवण जात नाही.
पण हे पूर्ण कचऱ्याच्या मधनच हायवे आहे हो.
हायवे.
निकम आणलेला की ते त्यांना उपोषण केलं एक दिवशी.
निकम, हा, भाजपचे. उपोषण ह्यासाठी उपोषण झालेलं आहे.
हा, याच्यावर
यासाठी उपोषण केलं त्यांनी कचऱ्यासाठी.
मग काय झालं नाही?
काय झालं नाही, मॅडम आली, बघितली त्यांनी, म्हणत्या बघतो, नगरपालिकेच्या बोलतो, नेतो कचरा, एवढंच बोलले.
एक दोन चार वेळा डंपर भरून नेल्यात भरून. कचरपट्टीला एक दोन चार डंपर भरून नेल्या, तर दोन चार वेळा झालं, तेवढं तिकडच झालं.
पुढं काय बोललेच नाही.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.